नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रावणामध्ये हनुमान मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी. वाडा शहरांमध्ये श्रावणी शनिवार निमित्त मारुती मंदिर देवस्थान तसेच मारुती सेवक मंडळाच्या वतीने दर शनिवार मंगळवार महाआरतीच आयोजन केले जातं. या महाआरतीसाठी शेकडोच्या संख्येने भावी भक्तगण उपस्थित असतात. श्रावणी शनिवार निमित्त मारुती मंदिर देवस्थान व दक्षिणमुखी हनुमान मंदिर पोलीस स्टेशन वाडा येथे दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मारुती मंदिर देवस्थान पंचवटी नाका येथे मारुती सेवक मंडळाचे कुलदीप दिवटे, सिद्धार्थ पाटकर व त्यांचे सर्व सदस्य या महाआरतीच आयोजन करतात. आरतीसाठी वाडा शहरातील व तालुक्यातील बाळगोपाळ भाविक भक्तगण उपस्थित होते. वार्ताहर कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधी, रिपोर्ट.
मारुतीरायांच्या मंदिरामध्ये दर मंगळवार आणि शनिवारी ऋषीमुनींनी सांगितल्याप्रमाणे सुगंधी धूप, शंख, घंटा, ढोल ताशे अशा मंगलमय वातावरणामध्ये मारुतीरायांची महाआरती होते. त्याचा आनंद घेण्यासाठी हजारो शेकडोनी भाविक भक्तगण आवर्जून आनंद घेण्यासाठी उपस्थित असतात. श्रावण महिना हा विशेष आहे आपल्या संस्कृतीमध्ये, तर विशेषतः श्रावण महिन्यामध्ये तर ही गर्दी अधिकच वाढली आहे.
हर म्हणजे सालाबादप्रमाणे श्रावण महिना असो किंवा तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे मंगळवार आणि शनिवार या वाडा हनुमान मंदिरामध्ये शंकानाथ, घंटानाथ या भव्य दिव्य स्वरूपात आरतीचं आयोजन होते. शेकडोच्या संख्येने भाविक उपस्थित असतात. तुम्ही काय सांगाल?
जसे जसे दिवस चालत आणि भाविकांपर्यंत ह्या आनंदाची बातमी पोचते, दर शनिवार आणि मंगळवारी मारुती सेवक मंडळतर्फे होणाऱ्या या महाआरतीमध्ये भाविक भक्तगण आवर्जून उपस्थित राहतात. तरी अजून मी सर्वांना विनंती करेन, जसं जसं सर्वांना वेळ मिळेल तसं आवर्जून आपण दर मंगळवार आणि शनिवारी श्रावण महिन्यात तर आवर्जून उपस्थित राहाच, पण इतर दिवशीही, वर्षातल्या इतर दिवशीही मंगळवार आणि शनिवारी आपण आवर्जून उपस्थित राहा. संध्याकाळी सात वाजता नामस्मरण चालू होतं प्रभू श्री रामचंद्रांचं. सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुगंधी धुपाचं वातावरण तयार होतं, महाकाल आरती होते आणि साडेसात वाजता मारुतीरायांची आरती सुरू होते. तरी मारुती सेवक मंडळतर्फे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या आनंदाचा उपभोग घेण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहा.
कुलदीपजी, तुम्ही हा वातावरण तयार केलं मारुतीरायाची कृपेने. आज इथे भाविक भक्तगण शेकडो नाही, हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत, लाईनीने दर्शन घेत आहेत. कुठल्याही प्रकारचं घाई गडबड नाही. आरती अतिशय, मला वाटते पालघर जिल्ह्यामध्ये, तुम्ही काय सांगाल की ही आरती अशी कुठेच होत नाही, तुम्ही काय सांगाल?
मारुती मारुती सेवक मंडळाच्या सर्व सेवेकरांच्या शिस्त आणि मारुतरायांच्या प्रेमापोटी इथे शिस्तबद्ध वातावरणामध्ये ही मारुतरायांची महाआरती होते. तर याचं सर्व श्रेय मारुतरायांच्या सेवेकरांना आहे, सर्व भाविक भक्तांना आहे. फक्त पुढाकार सेवेची तयारी करण्यासाठी मारुती सेवक मंडळ आहे, बाकी सर्व क्रेडिट मारुतरायांचे भाविक भक्तगण आणि मारुतरायांचे सेवेकरी यांनाच आहे.
धन्यवाद कुलदीपजी.
धन्यवाद.